गेला म्हणजे ते म्हणणं आहे गावातले गंगाण टोंगळे असं नाही का? तुमचं कोणी ऐकत नाही. तुमच्यासोबत ग्रामसेवक असल्यावर तो तसाच बोलते का? टॅक्स गेल्यावर नाही बोलत, फरक पडते. तुमच्यासोबत जर दोन महिला गावातल्या सोबत असले फरक पडते नाही? नाही बाबा, बाई आहे कसं बोला, किती तुमच्या काय म्हणतात खट्याचा होत असेल, आतोभाऊ मामभाऊ असेल गावातलं नातं किंवा तुमचा एखादी विरोधक असेल तरी पण तो त्यावेळेस नम्रतेनं बोलते आणि ऐकून घेते आणि सांगते. आणि वसुलीचं काम म्हणून अनेक ग्रामपंचायतना नेमणूक केले, गट संघ, त्याच्यामध्ये महिला, हे माहित आहे की हे असं तांडा आहे, याचे माहिती आहे ना, याचे पैसे कसे काऊन नाही डुबत, याचे गट काऊन नाही बंद होत, आपले लवकर बंद होते. तुम्ही करा या वर्षी, पुढच्या वर्षी बंद माणसाचा. आणि त्याच्यात माझ्यासारख्या अर्धा बंद पडतो, कारण का माझ्यासारख्या विचार थोडी करते बाकीचे, बरोबर आहे? यायचा पडते का? तर याच्यामध्ये ताकद आहे. किती जवळची मैत्रीण असा आणि याची काय तिथं 10-5 हजार डुबताना दिसले का ते उद्या मैत्रीण गित्रीचा पार धिंगाणा करते आणि उरलेले 9 जणी घेऊन तिच्या शेताला जाऊन बसते. तू काही कर, 10 लोकांचे पैसे तुझे उद्या भरावं लागते, ते भरावं लागते. हे बिचारी आपलं सोनं गहाण करण, हे करण, ते करण, माणसाले वाटण ते सांगन, पण उद्या कापूस विकायला लावून ना तर बरोबर. ही ताकद महिलांना का नाही आहे? बरोबर आहे ना? आणि म्हणून त्याचे गट चांगले चालू आहेत. सगळं विचाराचा भाग होय. आतापर्यंत त्यांना संधी नव्हती, संधी भेटली. 35% आरक्षणाला आपण त्यांना 50% आणतो. प्रत्येक गावात आपण पाहतो, 9ची बॉडी असेल तर 5 त्या आणि पुन्हा गोष्ट सरपंच असेल तर 6 त्या असेल, म्हणजे 70 पर्यंत पोहोचत चालले, बरोबर आहे ना? मग आता 70 पर्यंत पोहोचल्यानंतर विकास काही खूप दूर नाही, जवळच आहे, आपण त्याच्यापर्यंत चाललो आता जमतं. मग या ते काम चांगलं करू शकते, म्हणजे चिकाटी ज्याला म्हणतो, बचतची सवय ज्याला म्हणतो, जसं पैशाची बचत करू शकते. म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबामधलंच उदाहरण घ्या की तुम्ही जर दर आठवड्याला 500 रुपये 500 रुपये बाजारला ठेवले, त्या 500 500 500 500 मधलेच ते
200.
वर्षभरात 2-4-5 हजार रुपये साठवून ठेवू शकते. आणि तुम्हाला माहिती नाही राहत काही पोराले 1200 रुपयाचा जीन्स कोण आणला, मग ते तुम्हाला सांगते की तुम्ही जे 500-500 दिले ना त्याच्यामध्ये मग का हलका घ्यायचा बा, म्हणजे 1000 रुपयाचा ड्रेस घ्यायचा, 2000चा घ्यायचा, कारण त्याच्यातच पैसे माझ्याकडे उरले. हे सुद्धा ताकद त्या महिलेमध्ये, त्या बाईमध्ये. तिने काही चोरी केली का, तिने काही गुन्हा केला का? आणि सवय पण आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये मार्केटिंग करते, त्यावर भावभाजी करते. आपण जातो भाजीपाल्याच्या दुकानात, आता मी माझं उदाहरण सांगतो, तुमचं माहिती नाही, पण आपली सवय सांगतो पुरुषाची. आपण गेलो का वांगे तिथचे, आलू तिथचे, कोबी तिथचीच, मेथी तिथची, भरला झाला का हो आहे ना आपली सवय. म्हणजे ते वांगे चांगले राहील तर आलू बोगस राहील, कोबी चांगली राहील तर मेथी बेकार राहील आपल्या दुकानात. तर आपल्याला गिडाचा त्रास, ते खो खो करणं.